येत्या 25 सप्टेंबरला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आता नाशिक दौऱ्यावर येणार आहेत. आज दानवे अमित शहांच्या दौऱ्याचं नियोजन करणार आहे. एकनाथ खडसे राष्ट्रवादीतच राहणार की भाजपमध्ये प्रवेश करणार, याकडे आता उत्तर महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तर महाराष्ट्रात महायुतीला 8 पैकी फक्त 2 जागांवर विजय मिळवता आला होता. त्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी भाजपने आता रणनीती बदलली आहे. येत्या 25 सप्टेंबरला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आता नाशिक दौऱ्यावर येणार आहेत. त्या दौऱ्यामध्ये महायुतीची उत्तर महाराष्ट्रातील रणनीती ठरवली जाणार आहे. अमित शहांच्या बैठकीपूर्वी आज शनिवारी माजी मंत्री रावसाहेब दानवे नाशिक दौऱ्यावर येत आहेत. आज दानवे अमित शहांच्या दौऱ्याचं नियोजन करणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे 25 सप्टेंबरला नाशिक दौऱ्यावर येणार असून ते उत्तर महाराष्ट्राचा आढावा घेणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला उत्तर महाराष्ट्रातील आजी माजी मंत्री, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, बाहेरील राज्यातून आलेले प्रभारी उपस्थित राहणार आहेत. या दौऱ्यात भाजप विधानसभेसाठी रणनीती आखणार असल्याचं समजतं. अमित शहा यांच्या दौऱ्याचं नियोजन करण्यासाठी रावसाहेब दानवे आज नाशिकमध्ये येणार आहेत. या दौऱ्यावर एकनाथ खडसे यांच्या प्रवेशाबाबत निर्णय होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आज राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते जळगावमध्ये आहेत. या यात्रेला एकनाथ खडसे उपस्थित राहणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आजच्या जळगावमधील घडामोडींवर एकनाथ खडसे यांच्याबाबत पुढचा निर्णय हा भाजपमधून घेतला जाईल अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. एकनाथ खडसे राष्ट्रवादीतच राहणार की भाजपमध्ये प्रवेश करणार, याकडे आता उत्तर महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. अमित शहांच्या दौऱ्यातही खडसेंचा भाजप प्रवेश होईल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.